नमस्कार, आज आपण बटाटे वडे बनवणार आहोत. हा पावसाळ्याचा सीझन आहे आणि पावसाळ्यामध्ये बटाटे वडे खायला खूपच मजा येते आणि बटाटे वडे हे सर्वांनाच आवडतात. आजच्या व्हिडिओमध्ये बटाटे वड्यासोबत आपण लाल सुकी चटणी बनवणार आहोत आणि हिरवी चटणी पण बनवणार आहोत. ह्यासाठी मी आता बटाटे स्वच्छ धुवून घेतली आहेत, ती आता मी पहिल्यांदा उकडून घेते. ह्या कुकरमध्ये मी बटाटे उकडत घालणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी पाणी घेतले आणि त्यामध्ये रिंग ठेवले आणि त्याच्यावरती मी हे दोन्ही डबे ठेवणार आहे. ह्या डब्यांमध्ये मी थोडं थोडं पाणी घालणार आहे. मी ह्या कुकरमध्ये डायरेक्ट बटाटे घालणार नाही, कारण डायरेक्ट बटाटे घातली तर मग बटाटे फुटतात आणि पाणी त्याच्या आत बटाट्यांच्या आतमध्ये जातं, म्हणून बटाटे डब्यातच घालायची. ह्या भांड्यामध्ये मी आता थोडं थोडं पाणी घालून घेते, खूप घालायचं नाही. आणि ह्याला मी 5 शिट्ट्या घेते, कारण हा कुकर लहान आहे म्हणून. जर तुमचा कुकर मोठा असेल तर त्याला प्रेशर जास्ती असते, ते 3 शिट्ट्यामध्ये पण होतं. बटाटे शिजेपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. आलं, लसूण, मिरची आणि मीठ हे आपण वाटण करून घेऊन ते आपण बटाट्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर फोडणीची तयारीसाठी राई, हिंग, हळद, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता आपण हे सर्व मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मिरची, आलं, लसूण आणि मीठ. आपलं वाटण तयार झालं आहे. ह्यामध्ये मी जराही पाणी घातलं नाही. बटाटी आपली उकडून सोलून झालेली आहेत, ती आता आपण स्मॅश करून घेऊया. मी स्मॅशरने बारीक करते, तुम्ही हाताने बारीक करू शकता. आता बटाटी आपली स्मॅश करून झाली आहे, त्याला आता आपण फोडणी देऊया. बटाट्याला फोडणी देण्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे. कढई आपली आता चांगली तापली आहे, त्यामध्ये मी आता तेल घालते. तेल ह्यामध्ये नेमकंच घालायचं, खूप जास्ती घालायचं नाही, नाहीतर मग बटाट्यामधून ते बाहेर येतं. आता आपलं तेल चांगलं तापलं आहे, त्यामध्ये मी राई घालते. त्यामध्ये मी आता उडदाची डाळ घालते. ह्यामध्ये उडदाची डाळ खूप चांगली लागते, डाळ थोडी लालसर व्हायला पाहिजे. आता आपली उडदाची डाळ चांगली लाल झाली आहे, त्यामध्ये मी आता आलं, लसूण आणि मिरचीची जी पेस्ट आहे ती घालते आणि ती चांगली शिजवून घेते 2 मिनिट. आता हे आपलं चांगलं परतून झालं आहे, त्यावरती मी कढीपत्ता घालून घेते आणि गॅस बंद करते. आता हे गरम असतानाच त्यामध्ये मी हळद घालून घेते. हळद, हिंग आणि मीठ. आता ही सर्व फोडणी मी बटाट्यावरती घालून घेते. आता ही सर्व बटाट्याला चोळून घेते. आता फोडणी सगळी लावून झालेली आहे बटाट्याला. आता आपण त्यावरती कोथिंबीर घालूया. आता परत एकदा सगळं मिक्स करून घेऊया. आता हे आपलं सगळं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्या आता मध्यम आकाराचे गोळे करून घेते. मी गोलच गोळे करणार आहे. तुम्हाला वाटत असेल चप्पट करायचं तर चप्पट पण करू शकता. आता आपले हे सर्व गोळे तयार झाले आहेत. आता त्याचा वरचं कव्हरचं बॅटर तयार करूया. बॅटर बनवण्यासाठी मी हे चण्याचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हळद घालते, हिंग, मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्याच्यामध्ये मीठ सगळीकडे लागेल पिठाला. आणि त्यामध्ये मी पाणी जसं लागेल तसं तसं सगळं एकदम घालत नाही, थोडं थोडं पाणी घेऊन मी ते घालून मिक्स करून घेते. हे बॅटर एकदम पातळ पण करायचं नाही आणि खूप जाड पण करायचं नाही. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. ते इतकंच जाडसर असायला पाहिजे, म्हणजे त्याचं कव्हर चांगलं येतं. ह्यामध्ये मी ओवा घातला नाही, तुम्हाला जर ओवा आवडत असेल तर ओवा घातला तरी सुद्धा चालतं. आता आपण ह्यामध्ये गोळे घालून घेऊया बटाटे वड्याचे जे आपण बनवलेले आहेत ते. आणि तेल पण आता आपलं चांगलं तापलं पाहिजे, त्यासाठी मी गॅस मोठा केला आहे. तेल आता आपलं चांगलं तापलं आहे. सुरुवातीला आपण गॅस थोडा मोठाच ठेवायचा, पण तेल आता माझं चांगलं तापलंय, त्यामध्ये मी हा बटाटे वडा घालून घेते. आता हे पण उलट करून घेऊया. सुरुवातीला गॅस हा मोठाच ठेवायचा, कारण आपलं बॅटर लावलेलं असतं आणि ते थंड असतं, म्हणून गॅस मोठाच पाहिजे, म्हणजे तेल गरम पाहिजे. आणि थोड्या वेळाने आपण तो बारीक करायचा, नाहीतर ते करपायचे चान्स असतो म्हणून. आता आपला हे वडा तयार झालेला आहे, तो मी काढून घेते. आता असेच मी बाकी सर्व पण करून घेते. आपल्याला वडे हे पावाबरोबर द्यायचे आहेत आणि पावाला लावण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे, ती ह्या बॅटरपासूनच बनवायची आहे. ती कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बॅटर आहे आपल्या पाची बोटाने असं उचलून घ्यायचं आणि कढईमध्ये पाची बोटं अशी सोडायची. ह्यानी याचा चुरा होतो, तो चांगला तळला जातो आणि तो टेस्टी लागतो. हे आपण चांगलं शिजवून घ्यायचं, उलटून घेऊया आता. आता हे चांगलं लाल झालं आहे, आपण काढून घेऊया ते. चटणीमध्ये घालण्यासाठी लसूण घ्यायचा आहे, तो तळून घ्यायचा आहे, म्हणून तो मी सालासहित असाच घेतला आहे आणि ठेचून घेतला आहे. तो आता मी कढईमध्ये तळून घेते. त्याची टेस्ट जास्ती चांगली लागते तळलेल्या लसणाची. आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आलं, लसूण, मिरची, मीठ, साखर, लिंबू, शेंगदाणे थोडेसे आणि जिरं, कोथिंबीर. चटणी करताना पहिल्यांदा शेंगदाणे आणि जिरं हे आधी बारीक वाटून घ्यायचं. शेंगदाणे आणि जिरं हे मी वाटून घेतलं आहे. आता त्यामध्ये बाकी साहित्य जे चटणीचं आहे ते घालून घेते. मिरची, लसूण, आलं, मीठ, साखर, कोथिंबीर, लिंबू. पावाला लावण्यासाठी आपल्याला चटणी बनवायची आहे, त्यासाठी हा चुरा आहे, तळलेला लसूण, मिरची पावडर आणि मीठ हे सर्व एकत्र करून मिक्सरमधून बारीक करून घेते. लसणाची चटणी तयार झाली आहे. आपले सर्व वडे तयार झालेले आहेत. त्याच्यासोबत ही मिरची पण आपण तळून घेतली आहे आणि त्याच्यावरून मी मीठ लावले आणि जे उरलेलं बॅटर होतं त्यामध्ये सुद्धा ह्या मिरच्या त्या बॅटरमध्ये बुडवून तळून घेतलेल्या आहेत. ही हिरवी चटणी आहे आणि ही लसणाची चटणी आहे. आता आपण ह्याला सर्व करूया. मी पावाला चटणी लावून घेते. अर्धा साईडला मी हिरवी चटणी लावून घेते आणि अर्धा साईडला ही लसणाची चटणी लावून घेते.
त्यामध्ये मी हे वडा सर्व करूया. आता आपला वडा पाव खाण्यासाठी तयार झाला आहे. माझा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.